Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंचगंगा नदी पात्रातील गाळ काढण्यास सुरुवात. पंचगंगा नदी पात्रातील गाळ काढण्यास आज सुरुवात करण्यात आली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तलाठी सुनील भातमारे यांची उपस्थिती होती. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या पंचगंगा नदीच्या पात्रातील मोठ्या प्रमाणात साठलेला गाळ परिसरातील शेतकऱ्यांमार्फत काढून घेऊन जाण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा निर्णय कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला होता. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मागणीवरून या संदर्भातील बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झाली. त्यानुसार शनिवारी गाळ काढण्यास सुरुवात करण्यात आली. सदर निर्णयामुळे पंचगंगा नदी मोकळा श्वास घेणार तर आहेच, शिवाय महापूर नियंत्रणासाठी या निर्णयामुळे मोठा हातभार लागणार असल्याचे मत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी व्यक्त केले. यावेळी बाळासाहेब कलागते, राहुल घाट, शशी नेजे, शिवाजी काळे, बाबू रुगे, दादा मुगदुम, सागर तम्मे, राजू कोरे, तौफिक मुजावर, आसिफ मुजावर, राजू शिंगमिरे, गुंडू नेजे, आर के पाटील, विनायक कोरे, तानाजी भोसले, राजू दरिबे, बजरंग कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
पट्टी रवा आणि त्याला मार्किंग करून द्या, यासनी माहीत नाही.
मूर्ती गणपती बाप्पा.
राहुल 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 व्हिडिओ तर तुमची
थांबवा एक मिनिट.
तुम्हाला ते बघा, पळापळी प्रत्येकाला करायसाठी तुम्हाला ते सगळं काय कागद तुम्ही सोसायटीला दिला की सोसायटी बघाल पुढचं सगळं.
उचलायला पाहिजे. ए- एका ठिकाणी एका ऑफिसमध्ये ठीक, सिस्टीम सगळी
अधिकारी नोंद असू द्या.
नाव, मोबाईल नंबर आणि
नोंद राहते.
आणि एका ठिकाणी चालू होते सगळे काम पण.
आणि मग ते प्रांत ऑफिसला देतील. कमी करू आपण की सव्वाशे वर्षाची पूर्वी संस्था आहे जागीरदारांच्या सगळं
मॅडमला म्हटलं आमचं
कालची ऑर्डर आली की नाही.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.